मित्रांनो, ही आहे उभ्याने चढायची MS स्टीलमधली शिडी. पावडर कोटिंगमध्ये आलेली ही जी शिडी आहे ती उत्तमपैकी तुम्ही काढू शकताय. शक्यतो तुम्ही पहिल्यांदा छोटा पॅडल लावला तर नंतर त्याच्या खाली मोठा पॅडल, म्हणजे ज्याला हँडल मोठा आहे तो मोठा पॅडल आणि हँडल छोटा आहे तो छोटा पॅडल. याला चांगल्यापैकी रबर सोल्ड असल्यामुळे हे ग्रीप चांगल्यापैकी नारळाला पकडतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, याला 4 केबल येतात, त्याच्यातली एक केबल जी आहे ती 2 टनापर्यंत वजन घेऊ शकते. म्हणजे 4 केबलचं साधारण तुम्ही 200 किलोचा माणूस बिनधास्त चढवा, काही अडचण नाही, तुटण्याचा संबंध नाही. चुकून यदा कदाचित एखादी शिडी सॉरी केबल हे झाली काय तुटली वगैरे तरी संबंध येत नाहीत, कारण का 3 केबल त्याला अटॅच झालेले असतात आणि लॉक झालेले असतात. त्यामुळे लॉक सुटणं किंवा केबल तुटणं हा विषयच येत नाही. युरिया किंवा तुम्ही साधारण मीठ याच्यापासून याला सांभाळलं तर केबलला कधी गंज पण लागत नाही. पावसाळ्यात ठेवा, उन्हाळ्यात ठेवा, कसंही ठेवा. शक्यतो तुम्ही की नाही सडपातळ चढायला पाहिजे असं काही नाही, जाडे माणूस पण चढू शकतात. पण जे नवीन चढणारे आहेत ते 10 फूट, 15 फूट, 20 फूट अशा शॉर्टमध्ये चढा. कारण काय तर जास्त उंच जर चढाल आणि उंचीची भीती वाटेल तर तुम्हाला मग थोडक्याचं म्हणजे BP वगैरे वाढू शकतो सुद्धा. म्हणून एक 5-10 फुटापर्यंत चढू शकता. सेफ्टी बेल्ट लावून चढा. कंपनी तुम्हाला 1.5 लाखापर्यंत इन्शुरन्स पण देते, त्यामुळे पडण्याचा धोका नाही. आजपर्यंत 20 वर्ष कंपनीला झाली, 20 वर्षात कधीही कोण पडलेलं नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे इझी तुम्ही काढू शकता, नारळ उतरून काढू शकता किंवा तुम्ही कुठल्याही प्रकारच्या शहाळी उतरून काढा, सुके नारळ काढा, रुजवणीचे नारळ काढा, काही करू शकता. ही उत्तम शिडी आहे, उत्तम काम करतं. जर तुम्हाला आवडली तर तुम्ही या नंबरवर मागवूही शकताय, तुम्हाला घरपोच पण मिळेल. म्हणजे थोडक्यात तो ट्रान्सपोर्ट असेल तर ट्रान्सपोर्ट ऑफिसशिवाय इथे मिळते. व्हिडिओ जर आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर जरूर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.